सन्माननीय मंत्री महोदयांनी या ठिकाणी जवळजवळ 4 कोटी रुपयाचं सरकारचं नुकसान, पर्यायानं 4 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप नाकारलेला आहे. परंतु अध्यक्ष महोदय, माझ्या हातामध्ये या ठिकाणी ज्या कंपनीला म्हणजे भारत बेंच कंपनीला ही वाहनं खरेदी करण्याचं आणि इन्स्ट्रुमेंट खरेदी करण्याचं जे त्यांना या ठिकाणी ऑर्डर दिली, त्याची एकूण एका वाहनाची किंमत होते 99 लाख रुपये. आणि जर आपण स्पर्धात्मक निविदा मागितल्या तर स्पर्धात्मक निविदेमध्ये टाटा कंपनीसारखी अत्यंत रेप्युटेड कंपनी जी आहे आणि विशेष करून या वाहनामध्ये नावाजलेली कंपनी आहे, त्या कंपनीचा सगळा इन्स्ट्रुमेंटसह वाहनासह 45 लाख रुपये खर्च येतो. आणि या कंपनीच्या ज्या कंपनीची वाहनं घेतली त्यांचा 99 लाख रुपये पर वाहनाच्या मागे खर्च येतो. आणि म्हणून सरळ सरळ 50% याच्यामध्ये फरक आहे मंत्री महोदय, आणि हे सगळं लिखित स्वरूपामध्ये माझ्या हातामध्ये आहे. तरी देखील आपण पूर्णपणे हा सगळा व्यवहार पारदर्शक झालेला आहे, नियमांनुसार झालेला आहे, स्पर्धात्मक झालेला असं आपण लेखी उत्तर दिलेलं आहे. या स्पर्धा आपण कोणाकोणाबरोबर केल्या, कशा पद्धतीने केल्या, टाटा कंपनीच्या संदर्भामध्ये आपण टाटा कंपनीकडून सुद्धा कोटेशन मागवलं होतं का, ते स्पर्धेमध्ये उतरले होते का, आपण 0.90% बिलो रेटने आम्ही हे सगळं घेतलंय. सरळ सरळ हे सगळं मॅनेज आहे, हे काय नाकारायचं काही कारण नाही. आणि म्हणून आपण ह्या माझ्या 3 प्रश्नांची उत्तरं द्यावी की आपण स्पर्धात्मक निविदा कुठल्या कुठल्या कंपनीच्या मागितल्या होत्या, कधी मागितल्या होत्या, त्याच्यामध्ये टाटा कंपनी देखील होती की नव्हती हे मला सांगावं. आणि जर त्यातून माझं समाधान झालं तर अध्यक्ष महोदय मी पुढचा प्रश्न विचारणार, पेक्षा एखादा प्रश्न विचारायला संधी द्यावी अशी माझी विनंती आहे.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी जो प्रश्न मांडलेला आहे त्यामध्ये आपण केंद्र शासनाच्या गव्हर्नमेंट ई मार्केट प्लेस GeM पोर्टलद्वारे ह्या साठी आपण टेंडर फ्लोट केलं होतं. सगळ्या अटी आणि शर्तीनुसार जे ज्या कंपन्यांनी ह्याच्यात सहभाग घेतला आणि जे लोएस्ट होतं अंदाजपत्रकापेक्षा 0.994%नी जे लोवेस्ट होतं अशा कंपनीला आपण हे काम ह्यामध्ये देण्यात आलेलं आहे. आणि अध्यक्ष महोदय, ह्या वाहन खरेदी 45 लाखाची आणि वेगवेगळ्या 45 यंत्र सामग्री त्यामध्ये लावलेली आहे. त्यात वाहन कस्टमायझेशन हा वेगळा आणि असं मिळून ह्याची किंमत ही 90 लाखाच्या आसपास यांनी देण्यात आलेली आहे. आणि मग एक फेअर असं कॉम्पिटिशन होऊन जो ह्या कॉम्पिटिशनमध्ये पात्र ठरला त्यांनाच ह्या वाहनांची ऑर्डर देण्यात आलेली आहे. अध्यक्ष महोदय.
महोदय, सन्माननीय मंत्री महोदया, जे लिखित उत्तर आहे तेच मला पुन्हा वाचून दाखवत आहेत. मी ते वाचलेलं आहे. त्याच्या अनुषंगानं मी लिखित उत्तराच्या व्यतिरिक्त 3 प्रश्न विचारलेत, त्याचं आपण उत्तरच देत नाही मंत्री महोदया. जिथं मी संशय व्यक्त केलाय माझ्या प्रश्नामध्ये तिथं हीच जागा आहे की आपण लिखित स्वरूपामध्ये मला उत्तर देताय, त्याच्या व्यतिरिक्त मी जे काही मौखिक म्हणजे तोंडी जे प्रश्न विचारलेत त्याचं मला उत्तर द्या की या ठिकाणी कुठल्या कुठल्या कंपन्या या कॉम्पिटिशनमध्ये आल्या होत्या. टाटा कंपनी सुद्धा ते या सगळ्या कॉम्पिटिशनमध्ये उतरली होती का? ह्या सगळ्या गोष्टी जे 3 प्रश्न माझे आहेत त्या प्रश्नाचे उत्तर द्या. लिखित स्वरूपामध्ये आपण दिलेलं उत्तर माझ्या हातामध्ये आहे, ते वाचल्यानंतर त्याच्या व्यतिरिक्तच मी प्रश्न विचारलेले आहेत.
अध्यक्ष महोदय, टाटा कंपनी ह्यामध्ये नव्हती. Medium health care company L1 होती, त्यानंतर एक MLS health care होती आणि मेडिऑन हेल्थ केअर अशा 3 कंपन्या ह्यामध्ये सहभागी झाल्या होत्या. आणि तरी देखील लोकप्रतिनिधींच्या तक्रारी प्राप्त झाल्यानंतर ह्याच्यावरती तपास चालू आहे. आयुक्तांच्या लेवलवर ह्याची चौकशी चालू आहे. चौकशी अंती जर आढळलं तर दोषींवर कारवाई केल्या जाईल.
प्रश्न सन्माननीय सदस्य भास्कर जाधव साहेबांनी अगदी क्लिअर विचारलं अध्यक्षमध्ये. जेम वगैरे वगैरे सगळं होतं, आपल्याला सगळ्या माहिती आहे कुणाला जेममध्ये काय कंडिशन अटी शर्ती ज्या काय घालतो आपण त्या टेंडरच्या, त्यामुळे त्याला ते फेवरला करून आणतात. तर सगळं सर्रास चाललेलं आहे. 0.94% हे जे काही बिलो दाखवलं आहे त्यामुळे ते कळतं मला. अध्यक्ष महोदय, चेचीस आणि इक्विपमेंट त्यात बसवलेले तुम्ही अध्यक्ष महोदय या सभागृहाच्या 3 सदस्यांची, याची माहिती सगळी आहे म्हणून सांगतो, 3 सदस्यांची एक समिती नेमा, एखादा शासकीय अधिकारी नेमा, एक गाडी बोलवा, त्यातील असलेल्या इक्विपमेंटची आत्ताची माहिती सांगतो तुम्हाला, 12 लाख रुपयाच्या पलीकडे नाही. 12 लाख रुपयाच्या 1 रुपया असेल तर तुम्ही सांगाल ते सजा आम्ही घेऊ. हे झालं त्यातल्या इक्विपमेंटचा खर्च. चेचीसचा खर्च धरल्यानंतर ही गाडी चेचीस 29 30 GSTचा परतावा मिळतो सगळं गव्हर्नमेंट, कारण चांगल्या कंपनीची गाडी घेतली तर यामध्ये 40 लाख रुपयाच्या वर जर त्या गाडीची किंमत कुठल्याही मार्केटमध्ये कशाही पद्धतीनं
15 लाख आणि ही 50 लाख रुपये दाखवलेलं आहे.
हे जर आपण करत असाल तर त्यामध्ये आपल्याला यातील झालेला गैरप्रकार आणि जो कोणी हे सगळं मॅनेज करून घेतलेला आहे, एक महिना अध्यक्ष महोदय प्रश्न विचारून टाकून आपणच देत आहे. त्यामध्ये आत्ता चौकशीसाठी पाठवला आहे, आतापर्यंत चौकशीचा अहवाल यायला पाहिजे होता आणि तो सांगायला पाहिजे होता की यामध्ये अजिबात गैरप्रकार झाला नाही, भ्रष्टाचार झालेला नाही कुठलाही, हे सांगण्याची गरज होती. पण माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की आपण हे आरोग्याशी संबंधित प्रश्न आहे, आणि तोही कॅन्सर सारख्या गंभीर आजाराशी संबंधित आहे. तिथे जे काही आता अनेक या व्हॅनमध्ये 90 लाखामध्ये अर्ली डिटेक्शनचं सुद्धा इक्विपमेंट बसवता आलं असतं. यामध्ये 10-20 लाख रुपये जर जास्त घातले असते तर म्हणजे कॅन्सर होण्याच्या पूर्वीचे लक्षणं शोधता आले असते. याच्यामध्ये आहे काय? याच्यामध्ये तकलादू काहीच उपयोग नाही. मी सांगतो आपल्याला, जबाबदारीने सांगतो अध्यक्ष महोदय. म्हणून या संदर्भात आपल्याकडून निर्देश द्यावेत आणि हे चौकशी अधिवेशन आणि हे बंद पडलंय, चौकशी अधिवेशन संपायच्या पूर्वी करून यामध्ये स्पष्टपणे या सभागृहाला कळवावं अशी आपल्याकडून अपेक्षा आहे.
ठीक आहे, ठीक आहे, एक मिनिट थांबा थांबा. या संदर्भात मंत्री महोदयांनी उत्तर दिलेलं आहे. उत्तरात आपण 3 प्रश्न विचारलेले. सर्वप्रथम ह्यात कोणी कोणी सहभाग घेतला, कोणी सहभाग घेतला याबद्दलचं सुस्पष्टता त्यांनी या सभागृहात दिलेली आहे. त्यानंतर आपण यात कोणती अनियमितता झाली आहे का हा विचारला प्रश्न, त्याचं पण उत्तर आलेलं आहे की अनियमितता झाली नाही आहे. 3 बिडर्सनी बिड केलेलं, त्यानंतर L1 जो होता त्याला अवॉर्ड केलं गेलं. त्यानंतर मंत्री महोदयांनी स्वतः इकडे उत्तर दिलेलं आहे की लोकप्रतिनिधींकडनं तक्रारी आल्या, तक्रारींच्या अनुषंगाने या संदर्भात सखोल चौकशी करण्यात येत आहे. मंत्री महोदय, या संदर्भातली सखोल चौकशी लवकरात लवकर संपवून हे अधिवेशन संपण्यापूर्वी या संदर्भातला अहवाल सभागृहासमोर आपण सादर करावा. पुढे प्रश्न क्रमांक 3.